अध्यक्ष महोदय, अंमली पदार्थांच्या बाबतीत अनेक सन्मान्य सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या की गेले अनेक दिवसापासून पाहतो कॉलेजचे विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील की ज्या ठिकाणी मुलं शिक्षण घेण्याकरता जातात त्याच्यात आजूबाजूला वेगवेगळ्या टपरीच्या माध्यमातून किंवा टू व्हीलरवरती सुद्धा येऊन काही अंमली पदार्थ विक्री केली जाते. त्यामध्ये कोकेन सारखे पदार्थ असेल, एम डी सारखा असेल किंवा अनेक असे वेगवेगळे पदार्थाचं विक्री करून मोठ्या प्रमाणात होतं आणि व्यसनाधीन युवक युवती होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. माझे अध्यक्ष महोदय, सरकारला माध्यमातून विनंती आहे, ज्या ज्या ठिकाणी कॉलेजेस आहेत, ज्या ज्या ठिकाणी शाळा आहेत किंवा ज्या ठिकाणी धार्मिक स्थळ आहेत अशा ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही पानटपरी किंवा स्टॉलला आपण तात्काळ तिथून हटवलं पाहिजे, त्या बाजूला केल्या पाहिजे. आणि विशेष म्हणजे पुन्हा मुंबईच्या मध्यवर्ती असलेल्या माझ्या मावळ तालुक्यात आजही ग्रामीण भागामध्ये दारू बनवण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये सर्रास प्रयत्न सुरू आहे. हातभट्टी दारू ज्याला आपण म्हणतो किंवा ज्या दारूपासून वेगवेगळ्या नशा केल्या जातात किंवा त्यातून बनवण्याचे देखील प्रकार होत आहेत. हातभट्टी ज्याच्या जागेत बनवली जाते त्या जागा मालकावरती देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जो बनवतो त्याच्यावरती देखील कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे.